आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर पाच मधील रमाई बुद्ध विहारतर्फे होळी सणानिमित्त महिलांना व लहान मुलांना होळी खेळण्यासाठी समाज सेविका आशा सोनवणे यांच्या वतीने वेगवेगळ्या रंगाचा गुलाल वाटप करण्यात आला. तसेच होळी सण साजरा करीत असताना नागरिकांनी व लहान मुलांनी शांततेत होळी सण साजरा करावा असे मार्गदर्शन करण्यात आले. समाज सेविका आशा सोनवणे यांनी महिला आणि लहान मुलांसाठी खास गुलाल वाटपाचे आयोजन केले होते. यामुळे होळीच्या उत्साहात अधिक भर पडली. शांततापूर्ण होळीचे आवाहन. नागरिकांनी आणि लहान मुलांनी शांततेत होळी साजरी करावी असे आवाहन करण्यात आले. यामुळे सण सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा होईल. रमाई बुद्ध विहाराचे योगदान. रमाई बुद्ध विहार, उल्हासनगर पाच यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामुळे स्थानिक समुदायामध्ये एक सकारात्मक संदेश गेला आहे. होळी सणाचे महत्त्व. होळी हा रंगांचा आणि आनंदाचा सण आहे. या दिवशी लोक एकमेकांना रंग लावून आनंद साजरा करतात. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो.
आपलं कुटुंब सुखी होतं एकमेकांच्या सहकार्याने. उत्तम संस्कार, चांगल्या सवयी आणि शिस्तबद्ध कामांमुळे आपलं जगणं सुरळीत होतं. आपण न्यूजपेपर शेल्फमध्ये, वह्या पुस्तकं दप्तरात, कपडे वॉर्डरोबमध्ये आणि भाजी फ्रीजमध्ये ठेवतो. या सगळ्या गोष्टी आपण एकत्रितपणे जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर काय होईल? प्रत्येक गोष्टीची एक विशिष्ट जागा आहे. कचऱ्याच्या बाबतीत ही सवय का लावून घेत नाही? ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा एकत्र टाकल्यामुळे आपल्या शहराचं काय होईल? ओला, सुका आणि घातक कचऱ्याचं वर्गीकरण करूयात. त्यामुळे आपल्यासाठी झटणाऱ्या हजारो हातांचे कष्ट वाचतील. आपली एक चांगली सवय शहर बदलवून टाकेल. शासन आपल्या सोबत आहेच, पण आपणही शहराच्या आरोग्य आणि सौंदर्यासाठी हातभार लावूया. चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ. एकच लक्ष.
स्वच्छ.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.